फरार निलेश चव्हाणला अखेर नेपाळमधून अटक. वैष्णवी हगवण्याचं बाळ मागितल्यानंतर निलेशनं बंदुकीने धमकावल्याचा कसपटे कुटुंबियांचा आरोप. गेल्या दहा दिवसांपासून फरार निलेश हा नणंद करिश्मा हग फरार निलेश ताब्यात. निलेश हा नणंद करिश्मा हगवणेचा मित्र. वैष्णवी आत्महत्या प्रकरणाचा तपास सीआयडीकडे द्यावा, रोहिणी खडसे यांची मुख्यमंत्र्यांकडे मागणी. राजकीय हितसंबंधातून आरोपींना वाचवण्याचा प्रयत्न होत असल्याचाही आरोप. शशांक आणि सुशील हगवणेनं खोटी माहिती देऊन शस्त्र परवाने मिळवल्याचं उघड. पोलीस अधिकारी जालिंदर सुपेकरांच्या सहीनं शस्त्र परवाने मिळाल्याचा आरोप, मात्र सुपेकरांनी आरोप फेटाळले. गोकुळच्या अध्यक्षपदाची माळ अखेर नवीद मुश्रीफ यांच्या गळ्यात. मुश्रीफांच्या कार्यकर्त्यांचा गुलाल उधळून एकच जल्लोष. काढलेल्या पिकाचा पंचनामा होणार नाही, तिथं ढेकळांचे पंचनामे करायचे का? कृषीमंत्री माणिकराव कोकाटेंचं आणखी एक वादग्रस्त वक्तव्य. शेतकरी नेत्यांच्या टीकेनंतरही कोकाटे विधानावर ठाम. राज्यात तीस मे ते दहा जून पर्यंत पावसाची उघडीप. हवेचा दाब वाढल्यामुळे पुढचे दहा ते बारा दिवस पावसाची विश्रांती. शेतकऱ्यांनी पेरणीची घाई करू नये, कृषी हवामान तज्ज्ञांचं आवाहन. अडीच हजारांपेक्षा जास्त महिला सरकारी कर्मचाऱ्यांनीच घेतला लाडकी बहीण योजनेचा लाभ. नऊ महिन्यात प्रत्येकीला मिळाले साडेतेरा हजार. आता सरकार करणार वसूल. गद्दार रवी वर्मा एटीएसच्या ताब्यात. रवीनं नौदलाशी संबंधित गोपनीय माहिती पाकिस्तानी गुप्तहेर पाकिस्तानी गुप्तहेर एजंटला पुरवली. पाकिस्तानी गुप्तहेर महिलेनं रवीला हनी ट्रॅप केल्याचंही समोर. शरद पवारांच्या राष्ट्रवादीत जयंत पाटील यांच्या विरोधात नाराजीचा सूर. संघटनात्मक पदांच्या नियुक्त्यांवरनं युवा आमदार नाराज. राज्यातल्या मोठ्या महापालिका महायुती एकत्र लढणार, नो रिस्क धोरण, महायुतीच्या नेत्यांची माहिती. कोल्हापुरात क्रौर्याची परिसीमा. भावाच्या कुटुंबानं चाळीस वर्षीय महिलेला साखळदंडानं बांधून ठेवलं. राजारामपुरी पोलिसांकडून महिलेची सुटका, भाच्याला चौकशीसाठी घेतलं ताब्यात. पुण्याच्या राष्ट्रीय संरक्षण प्रबोधिनीनं रचला इतिहास. संस्थेच्या स्थापनेनंतर पंच्याहत्तर वर्षांनी मुलांच्या बरोबरीनं मुलींनीही मुलींनाही तीन वर्षाचं खडतर प्रशिक्षण. सतरा मुलींना सैन्य दलात अधिकारी होण्याची संधी.